शॉर्ट्स मध्ये
सगळ्यात फेवरेट माझा सेगमेंट आहे स्काय शॉट्स, कारण हे मी कधीच घेत नाही, कारण मला घ्यायची इच्छा असते पण महाग असतात. शेट काहीतरी सांगा रिझनेबल प्राइस मस्तपैकी.
महाग महाग.
हा, मला असं वाटतं हे खूप महाग, कारण हे मोठे मोठे आहेत ना.
आज तुम्ही तुम्ही चुकीच्या जागे जात होते आतापर्यंत.
काय म्हणताय,
हे बघा, स्काय शॉटची रेंज सिक्स्टी रुपीज,
साठ रुपये.
साठ रुपये.
जर जर कॉम्पिटिशन लागली ना, कोण म्हणाला माझा सुतळी बॉम्ब आणतो, त्याला म्हणाला मी तुझा घर उडवायला आणतो.
कोणा
नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे आणि तुम्ही पाहताय Akku Mhatre YouTube channel. मित्रांनो, दिवाळी येते आणि या दिवाळीच्या निमित्ताने घरोघरी फटाक्या तर आपण वाजवतोच. या वेळेला जर तुम्हाला फटाक्या हव्या असतील तर उरणमधील एकमेव ठिकाण म्हणजेच महालक्ष्मी fireworks. इथे तुम्हाला मिळणार आहेत होलसेल भावाने फटाके. कशा प्रकारे फटाके आहेत, कोणकोणते व्हेरियंट्स आहेत, काय रेटमध्ये मिळतात, सगळं या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. So without any wasting time, let's start the vlog, let's start the video. मित्रांनो, आपण आहोत महालक्ष्मी fireworks मध्ये. आता तुझं नाव सांग आधी.
आदित्य गायकर.
हा, आदित्य दादा आपल्याला इकडचे सगळे प्राइसिंग सांगणार आहे. सगळ्यात आधी मित्रांनो इकडे तुम्हाला सांगू इच्छितो की हजार, पंधराशे आणि तीन हजारामध्ये कॉम्बो पॅक इथे ठेवले गेलेले आहेत. त्या कॉम्बोमध्ये काय काय पाहायला मिळणार आहे आणि काय काय फटाके आपल्याला मिळणार आहे त्या सगळ्या गोष्टी दादा आपल्याला सांगेल. दादा प्लीज.
हे आपण थाउजंड मध्ये पहिला तर दहा पीस आपले हे आहेत स्पार्कल्स, फुलभाजी आपण बोलतो मराठीत ते.
ओके ओके
त्यानंतर एक बिग पाऊस पॅकेट आहे.
हा
नंतर एक चक्री आहे वीज व्हील करून, एकदम फॅन्सी आयटम आहे हे.
ओके हा,
त्यानंतर आपले हे लहान मुलांचे जे पॉपअप खूप फेमस आहे.
खूप फेमस आहे पॉपअप, लहान मुलांमध्ये बरेच फेमस,
हा, हे पॉपअप आणि हे जाईंट साईज आहे, हे लहान साईज नाही, जाईंट साईज आहे.
मोठी साईज आहे. ओके,
त्यानंतर आपण लहान मुलांसाठी बिजली सिंगल सिंगल आपण फोडणारे ते हे आहेत लाल फटाके.
अच्छा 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 ओके हा
आणि त्यानंतर हे लाल फटाक्यांमध्ये पाच माली आहेत.
ओके.
हा, ताजमहल
ताजमहलच्या पाच मध्ये बेसिकली मित्रांनो बघायला गेलं तर लहान वयोगटासाठी, म्हणजे लहान मुलं जर असतील तुमच्या इथे कोण, त्यांना जर तुम्हाला काही फटाके द्यायचे असतील तर हा हजारचा कॉम्बो पॅक एकदम बेस्ट आहे.
बेस्ट आहे हो.
पुढे येऊया मित्रांनो. आता पुढे पंधराशे मध्ये आपण येऊया. पंधराशे मध्ये काय काय पाहायला मिळणार?
पंधराशे मध्ये आपल्याकडे हे फाय इन वन स्पार्कल्स आहेत.
ओके
त्यात सर्व कलरचे स्पार्कल्स म्हणजे प्लेन कलरमध्ये आणि सर्व स्पार्कल्स वगैरे मध्ये. त्यानंतर हा आंधी तुफान करून हे आहे, बीडी बॉम्ब, माचीस बॉम्ब ज्याला बोलतात, हे पण खूप फेमस चाललंय आता.
हा okay,
नंतर हे रॉकेट आहेत, कलर रॉकेट, उडणार रॉकेट.
colour rocket,
त्यात आपण एक पाऊसचा पॅकेट देतोय.
hmm
त्यानंतर एक हे हेलिकॉप्टर आहे, helicopter असं वरती उडतो, फॅन्सी आयटम आहे.
helicopter,
नंतर हे हे परत जाईंटमध्ये मी तुम्हाला बोललो जसं angry bird, एक चिटपुट किटकॅट, तरतरी बोलतो आपण मराठीत ज्याला, तडतडी, हे थ्री साऊंड.
angry angry birds, okay, तडतडी, राईट. वा, मला तर हे खूप आवडायचे, म्हणजे मी हे खूप घ्यायचो.
त्यानंतर हा हा हे तीनदा फुटतं, तीनदा आवाज करतं. नंतर हे जाईंटमध्ये माल आहेत, जर आपण त्यात बघितलं तर थोडे लहान होते, आता हे मोठे आहेत, हे पाच आहेत.
लहान होते हे थोडे, त्या त्यापेक्षा थोडी मोठी साईज आहे. ओके हा
आणि एक चक्री, ही चक्री लवली कंपनीची आहे आणि जे म्हणजे क्वालिटी एक नंबर आहे.
ओके ओके मित्रांनो, हा आहे पंधराशे रुपयाचा कॉम्बो. त्यामध्ये तुम्ही बघू शकता, त्यापेक्षा थोडासा मोठा वयोगट जर असेल तर मग हा बेस्ट आहे.
मोठं साईज हो.
आणि जर आपल्यासारखे कोण तोंडगे असतील ना तर त्यांच्यासाठी हा तीन हजारावाला जो कॉम्बो आहे तो बेस्ट आहे.
हां,
तर तीन हजारामध्ये काय काय देईल?
स्पेशली आहे ते सर्व स्काय शॉट्स आहेत.
हम्म
त्याच्यात झाले एक विस्लिंग रॉकेट जम्बो साईजमध्ये आहे, हे श्री बालाजी कंपनीचं आहे.
ओके हम्म ओके,
त्यानंतर हे झाले आपले गॅलेक्सीमध्ये टू पीस फॅन्सी, दोन पीस आहे त्याच्या आतमध्ये.
ह्याच्यामध्ये टू पीस आहेत. ओके ओके
नंतर हे गॅलेक्सीमध्येच थ्री पीस फॅन्सी, वरती जाऊन डिस्प्ले देतात चांगला.
ओके, ह्याच्यामध्ये तीन पीस आहेत.
हो, तीन पीस आहेत याच्यात, टू पीस आहेत यात, थ्री पीस आहेत आणि हे सिंगल पीस फॅन्सी आहेत.
ओके ओके हम्म ओके, म्हणजे बघायला गेलो तीन दोन पाच सहा सात फॅन्सी आयटम आपल्याला पाहायला मिळतात, प्लस अजून अजून गोष्टी आहेत.
हे दोन आपण देतो या पॅकेजमध्ये. सात अजून प्लस अजून आहेत अजून आहेत त्यामध्ये हे पाच पीस फॅन्सी आहेत.
ओके, वा,
हे पाच पीस फॅन्सी झाल्यानंतर हे वनिताचं, ह्याच्यात तुम्हाला दहा पीस येत आहेत आणि हे सर दहा पीस हे पण वरती स्काय शॉटच आहे.
यात दहा पीस आहेत.
हे सर्व पिंक, ब्ल्यू, येलो सर्व कलरचे फॅन्सी आहेत वरती जाऊन फुटणार.
वा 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 वा.
नंतर एक ही हजारची माल आहे, हजार लडींची माल.
हा ओके, हजार लढींची माळ, हजाराची माळ म्हणजे हजाराची माळ नव्हे, हजार लढींची माळ.
हां, हजार लडींची माल हो.
हा, हेलिकॉप्टर आणि ओके
नंतर हे हेलिकॉप्टर आणि हे पिकॉक आहे. हे ना असं लावलं का पिकॉक सारखे त्यांचे पंखांसारखं दिसतं, पिकॉक सारखं सेम शावर होतं, पिकॉक शावर होतं.
ओके ओके, म्हणजे काहीतरी युनिक युनिक काहीतरी फॅन्सी आयटम आहे.
हो, फॅन्सी आयटम आहे.
आणि मित्रांनो तीन हजारामध्ये बघायला गेलं तर बरंच काही तुम्हाला पाहायला मिळालं. दादा आपण आतमध्ये जाऊया, या व्यतिरिक्त बऱ्याचशा गोष्टी आपल्याकडे आहेत.
अजून आपल्याकडे हे पण आहे.
आपण छोट्यापासून सुरुवात करूया.
चालेल,
तर मित्रांनो आता आपण आतमध्ये आलो आहोत. दादा मला या सगळ्या गोष्टींचे रेट पाहिजेत आणि आपल्याकडे कोणकोणती व्हरायटी अवेलेबल आहे त्याबद्दल माहिती पाहिजे.
आपण कसं स्टार्ट केलं बघा, इकडनं आपण स्पार्कल्स पासून स्टार्ट केलंय.
ओके,
तर हे आहे महाभारत करून येतं याच्यात. तर हे हंड्रेड रुपीजमध्ये आपण हा पूर्ण पॅकेट दहा पीस आहेत.
पूर्ण पॅकेट दहा पीस, म्हणजे एका पीस मध्ये किती आहेत?
हो, एका पीसमध्ये पाच पाच असतात, दहा दहा असतात सॉरी.
ओके, दहा दहा असतात, म्हणजे बऱ्याच बरेच फुलभाजी तुम्हाला शंभर रुपयामध्ये मिळून जातात.
हां, तसं झालं हे साईबाबा, साईबाबाचा पण एक युनिट असतो त्याच्यामध्ये.
ओके,
नंतर मग हे वन थर्टी, जसं हा हंड्रेड, साईबाबा वन थर्टी, हे दोन नाईन सेंटीमीटरची व्हरायटी झाली.
हा ओके ओके
ही ट्वेल्व सेंटीमीटरमध्ये आले आरती, आरतीमध्ये प्लेन आहे.
ओके ओके,
हे आपण वन एटीमध्ये पाच पीस देतोय,
हा हा वन एटी मध्ये पाच पीस देतोय.
पाच पीस देतोय.
ओके,
आपण होलसेलच करतोय तर मग आपण त्यात सिंगल आम्ही इकडे करू शकत नाही.
त्याच्या पुढे श्रीराम.
त्याच्यामुळे आपण टू एटी टू एटी रुपीजमध्ये आपण देतोय पंधरा सेंटीमीटरमध्ये प्लेन.
हा ओके
जसा ट्वेल्व झालं, हा पंधरा सेंटीमीटर.
ओके
त्यानंतर आपण इथं आलो आता पंधरा पंधरामध्ये आपल्याकडे आहे स्टँडर्ड.
ओके,
हे आपण फोर फिफ्टीमध्ये पाच पीस देतोय.
बरं,
पंधरा सेंटीमीटरचं झाल्यानंतर आता थर्टी सेंटीमीटरमध्ये आपण थर्टी सेंटीमीटर प्लेन हे आपण टू एटीमध्ये पाच पीस देतोय, पाच पीस देतोय.
हा टू एटी मध्ये पाच पीस मिळतात मित्रांनो. बाजूला हा
स्टँडर्ड स्टँडर्डमध्ये आपण आलो, हे पण four fifty four Fifty पाच पीस, तीस सेंटीमीटर.
four fifty. ओके, साडेचारशे मध्ये पाच पीस थर्टी सेंटीमीटर मित्रांनो.
हो, नंतर हे फॅन्सीमध्ये सर्व टाईप्स आहेत त्यात, पा पाचही टाईप
हा, हे आपण मगाशी मित्रांनो कॉम्बो मध्ये पाहिलेच, पण तुम्हाला हे जर वेगळे घ्यायचे असतील तर तुम्ही वेगळे पण घेऊ शकता. त्याचा रेट काय?
वेगळे घेऊ शकता. याचा रेट आपण टू ट्वेंटी ठेवलेला आहे, five in one.
टू ट्वेंटी मध्ये तुम्हाला Five in one मिळेल. ओके,
नंतर हे आले स्पा मिलेनियम स्पार्कल मिक्स, यात पण सर्व टाईपचे आहेत, पण याचा साईज मोठी आहे.
बरं, याचा रेट Three fifty.
हो, हे three fifty rupees. तसंच हे थ्री टेन, थ्री नाईन्टी म्हणजे स्पार्कल्स क्रॅक.
थ्री टेन मध्ये मित्रांनो बघू शकता, हा श्रीरामचा पूजा आहे आणि तो मग श्रीरामचा काय होता, पिंकी होता.
हां, पूजा पिंकी म्हणजे पूजामध्ये हे क्रॅकलिंग आहे, तडतडी आहे.
ओके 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 हे क्रॅकलिंग तडतडी आहे.
हो, आणि हे fifty three ten तीनशे दहा.
ओके, याचा rate three three ten. Okay
आणि ह्या स्पार्कल्स आहेत फिफ्टी फिफ्टी, रेड आणि ग्रीन मिक्स असतील यात दोन one ninety.
ओके, याचा रेट Okay one नाईन्टीला तो आहे.
रेट आपले फिक्स आहेत, लिहिलेले आहेत, त्यात मग आपण हे नाही करत, म्हणजे जे रेट आधीच लावून ठेवलेले आहेत,
ओके ओके, म्हणजे आल्यानंतर कन्फ्युजन नको, कुठलं काय आहे, इथे सगळे रेट्स लिहिलेले आहेत आणि अवेलेबिलिटी सगळ्या गोष्टींची आहे.
कन्फ्युजन नको, सर्वांचे रेट लिहून ठेवले.
पुढे जाऊया दादा.
हो, पुढे मग आता आपण आलो काय पाहिजे हे फ्लावर पॉट्समध्ये, ते जम्बो साईजमध्ये फ्लावर पॉट.
ओके ओके,
हा राजू खन्नाचा फ्लावर पॉट आहे. ते साय याच्यात दहा पीस येतात एकामध्ये, दहा पीस येतात.
हा ओके, एकामध्ये दहा पीस, five hundred rupees.
हा फाय हंड्रेड रुपीजचा आपल्याकडे पडतो पर पॅकेट. तसा हा कलर कोटी आहे, ह्याचा पण हे बघा क्वालिटी बघा,
ओके, वा, साईज साईज पण किती मोठी आहे मित्रांनो, बाबा एवढी मोठी साईज आहे.
पडला असता. <laughs> हे पण आपण देतोय फोर एटीमध्ये पर बॉक्स.
पर बॉक्स फोर एटी, दहा पीस आहेत ना याच्यामध्ये पण.
हां, दहा पीस आहे, ते पण साईज मोठी आहे.
ओके ओके
नंतर मग त्यात स्टँडर्ड पण आहे आपल्याकडे, मोठ्या साईजमध्ये स्टँडर्ड आहे.
ओके,
नंतर ट्राय कलर पण एक आहे आपल्याकडे, तो अजून ला स्टॉक आपला अजून लागतोय.
अजून स्टॉक. ओके ठीक आहे,
हा फ्लावर पॉट बिगमध्ये वन ट्वेंटी रुपीजचा एक बॉक्स आहे.
वन ट्वेंटीचा एक बॉक्स आहे.
हो,
ओके
त्यानंतर आपल्याकडे फ्लावर पॉटमध्ये स्टँडर्ड बिग, तर त्यात सर्व फ्लावर पॉटमध्ये बघतील तर सर्व व्हरायटी आहेत आपल्याकडे. तुम्हाला जसे पाहिजे बिग झालं, स्पेशल झालं, स्पेशलमध्ये स्टँडर्ड झालं, टीम टीममध्ये मटका दाखवतो मी तुम्हाला एक.
हा बरोबर. मटका, हा मटका पाऊस मध्ये बरेचसे लोक मटका पाऊस.
हा मटक्यामध्ये आपल्याकडे फाय पीस स्मॉलमध्ये आहेत,
ओ हो हो वाव,
टीम टीम करून एक नाही नाही का एक बारा पंधरा फूटचा डिस्प्ले दिसतो हाईटमध्ये.
बाप रे.
आणि त्या त्या ह्याच्यापेक्षा मोठा आहे आपल्याकडे, मध्ये आपल्याकडे टीम टीम चार पीस आहे,
ओके,
सेवन हंड्रेड रुपीजमध्ये आहेत आपल्याकडे.
बाप रे मित्रांनो, याची साईज बघा, पहिली गोष्ट प्राइस नंतर बघा, आधी याची साईज बघा, बापरे.
आणि याची हाईट पण तुम्हाला खूप भेटणार. तर आपण पाऊस बोलतो ना, तर तसे हाईट एक म्हणजे डिस्प्लेचा टाइम पण खूप आहे.
हा याचा रेट सांगा आधी.
सेवन हंड्रेडमध्ये आपण करतोय, होलसेल रेट आहे.
सेवन हंड्रेड रुपीज मध्ये फोर पी. ओके, बाहेरून जर घेतलं मित्रांनो त्याच्यापेक्षा तुम्हाला नक्कीच जास्त मिळणार आहे.
हो, त्याच्यावरती तुम्ही M R M R P बघितली ना, अठराशे पन्नास रुपये एम आर पी आहे,
हे लेव खोटं नाही सांगत आहे, अठराशे पन्नास रुपये आहे ना एम आर पी आहे त्याच्यावरती. आपल्याला इकडे कितीला मिळणार?
आपण सातशेला आपण करतोय.
सातशेला देत आहेत आपण, कारण इकडे होलसेल रेटनी सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. दादा पुढे येऊया.
आता चक्रीचा आपण हा पूर्ण रॅक चक्रींचा केलाय.
चक्री दादा, मला आहे ना चक्री सुरू कुठून होतो आणि कुठपर्यंत आपल्याकडे अवेलेबिलिटी तेवढं सांग.
हे बघा, हे चक्री चालू होते आपली बिग चक्कर करून, ही पंचवीस पीस आहेत एकामध्ये, ट्वेंटी फाय मध्ये.
ओके, हो वाव, मिनी मिनी आहेत पण खूप छान आहेत, क्यूट आहेत.
हे लहान मुलांचं हा ट्वेंटी फाय पीस आहेत, ते आपण वन सिक्स्टी रुपीजला करतोय.
हा ओके, याच्यामध्ये युनिट्स पण खूप जास्त आहेत मित्रांनो. हा पण ओके okay
हा पंचवीस पीस एका ह्याच्यात आहेत. आता यात हे वीस बिल आहेत, दोन साईज आहेत, ह्या मॅक्स आणि ती मिनी आहे.
ओके
दोघांमध्ये म्हणजे वाजतात सेम, फक्त टायमिंगचा फरक असतो दोघांमध्ये.
ओके ओके okay एक ही एक जास्त असेल तर ती कमी असेल थोडीशी टायमिंग.
हा कमी आहे, हो टायमिंगचा फरक आहे.
हा हा
ही आपण देतो टू हंड्रेडला आणि टू फोर्टीला.
वा,
रेट पण एकदम रिझनेबल लावलेले आहेत.
बरोबर.
तुमचे जे पण येत आहेत ते कुठून आपल्या नवी मुंबईमधनं येत आहेत, मुंबईमधनं येत आहेत, ज्यांना पण येतील त्यांना आपल्याकडे चांगले रेट पण बेस्ट भेटतील आणि आपले म्हणजे सर्व्हिस पण जे असेल, स्टाफ पण तुम्हाला सर्व वेल ट्रेंड आहे आणि सर्व समजवतील
हा, परफेक्ट. ओके, नक्की कशाचं काय आहे, तुमची तुमची रिक्वायरमेंट काय आहे, त्या रिक्वायरमेंटच्या हिशोबाने स्टाफ तुम्हाला अटेंड करेल, राईट?
कसं काय आहे, कसं काय. हो, त्यानंतर आता हे आपण पेंटा ड्रॉप्स आहेत, हे स्काय शॉट्स आहेत, हे वरती जाऊन डिस्प्ले देणार.
ओके ओके
हे सिंगल सिंगलचे पाच बांबू आहे त्याच्यामध्ये.
ओके.
आणि हे पण म्हणजे बोलतात ना आपण खूप चांगलं चालतं आणि म्हणजे आपण आपण बोलतो स्काय शॉट जे मोठे मोठे लहान मुलांसाठी हे परफेक्ट बोलतो.
फॅन्सी म्हटलं तर हा, लहान मुलांसाठी फॅन्सी जर काय द्यायचं असेल तर हे बेस्ट आहे लहान मुलांसाठी.
हा बेस्ट आहे. पुढे येऊया आपण आता.
हा, या बाजूला येऊया दादा, हेलिकॉप्टर अँड सॉन.
इथून येऊया, इथून.
येस, बिलकुल बिलकुल.
हे हे सर्वात बेस्ट आयटम्स आहेत, म्हणजे सर्वात जास्त चालणारे आयटम.
सगळ्यात सगळ्यात जास्त चांगला असं सगळ्यात जास्त चालणारे हा स्टॉक आहे, कारण पॉपअप आणि या सगळ्या गोष्टी लहान मुलांसाठी.
हा हा पन्नास बॉक्स आहे आणि साईज मोठी आहे, तर जायंट पन्नास बॉक्स आहे त्याच्या आतमध्ये.
ओके, म्हणजे याच्या आतमध्ये पन्नास बॉक्स आहेत. ओके
आणि हा आपण देतोय फोर फिफ्टी रुपीजला, म्हणजे तुम्हाला एक नऊ रुपयाला अप्रॉक्स हा पडतो, जो मार्केटमध्ये वीस रुपयाला चाललाय तो आपण अर्ध्यापेक्षा कमी रेटमध्ये देतोय.
ओके, पण तुम्ही बॉक्स घेतलात तर, राईट, जर तुम्ही बॉक्स घेतलात तर मार्केट रेट पेक्षा तुम्हाला खूप कमी पडतो, म्हणजे एक पाकिट तुम्हाला नऊ रुपयालाच पडतोय हा.
हा बॉक्स घेतला तर याच्यात जर अजून ज्यांना मोठा बॉक्स नाही घ्यायचा आहे त्यांच्यासाठी आपण हा छोटा बॉक्स पण ठेवलेला आहे.
हा, पार्टी पॉपअप.
यामध्ये वीस पीस आहेत, सेम सेम आयटम आहे, फक्त त्यात वीस पीस आहेत.
अच्छा, त्याच्यापेक्षा कमी पीसेस आहेत, फक्त पीस कमी आहेत.
आणि हा आपण देतो टू हंड्रेड रुपीजला.
ओके,
त्यानंतर मग हे आपण टॉर्च आहेत, हे टॉर्च हातात पकडून ते शावर सारखं आहे, पावसाचं शावर सारखं आहे.
हा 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 हा, जसं पाऊस असतो तसा हा. हा,
हे आपण टू फिफ्टी रुपीजला देतोय, दोन पीस आहेत.
ह्याच्यामध्ये किती पीस आहेत? ओके, हे खाली खाली लडी काहीतरी आहे.
नंतर आता हे हा हा हे तर हे सर्वात भारी आयटम आहे. तर तुम्हाला एक सॅम्पल दाखवतो पाहिजे तर. हे बघा, इकडे बघा, इथे दाखव खाली.
वाव, आवाज साऊंड पण कडक आहे, आवाज पण कडक आहे मित्रांनो.
हम्म. हे वंडर थ्रो नाव आहे याचं.
ओके, याच
हे आपण एकदम reasonable rate one eighty rupees, दहा पीस.
दहा पीस आहेत त्याच्यामध्ये वन एटी रुपीज मध्ये.
हो, वन एटी म्हणजे होलसेलचाच रेट आहे, त्यात काय रेटमध्ये कमी जास्त.
ओके ओके ओके, पुढे सुतळी बॉम्ब मध्ये आलोय मित्रांनो, आता आम्हाला असं वाटतं ना.
हां, सुतली बॉम्बमध्ये तर आपल्याकडे व्हरायटीज आहेत.
हा, मला दे मला दे. हा,
हे बघा, हे एक झालं दोन, नंतर वॉल्केनोमध्ये अजून सद्दाम, चार आहेत.
ओके, आज हा
हे चार नॉर्मल साईजचे आहेत आपल्याकडे.
नॉर्मल साईज म्हणजे
ह्याच्यामध्ये आपण आता एक सरप्राईज आणूया सर्वांसाठी, स्पेशल आयटम.
पहिले ह्याची मला प्राइस सांग.
हा नाईन्टी Saddam ninety,
हंड्रेड. अच्छा, ओके, नाईन्टी. हा,
commando hundred,
okay
त्यानंतर हा हा one thirty volcano original.
okay, original volcano.
हा original, main गोष्ट ही आहे ओरिजिनल.
Okay okay
आणि हा आहे कमांड कमांडो जर मी सांगितलंय.
ओके,
त्यानंतर आता एक स्पेशल आयटम बोललो, ज्याला ज्याला बोलतो तुम्ही, हे दाखवून देतो तुम्हाला.
काय स्पेशल याच्यामध्ये नक्की?
तुम्ही बॉक्स ओपन केलं की ते तुम्हाला समजेल स्पेशल काय आहे.
ओके, अरे बापरे मित्रांनो, जर जर कॉम्पिटिशन लागली ना, कोण म्हणाला माझा सुतळी बॉम्ब आणतो, त्याला म्हणाला मी तुझा घर उडवायला आणतो.
हे बघा, हे बघा. कोणा
मारी, तुम्ही साईज बघा या सुतळी बॉम्बची, एखाद्याचा घर उडवेल एवढी मोठी सा आंधी तुफान, नावासारखंच आंधी आहे आणि एक तुफान आहे.
तर नाव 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 सुद्धा बघा, आंधी तुफान.
आयुष्यभर याची प्राइस सांगा आता.
याचा आपल्याकडे स्टॉक लिमिटेड आहे. जे पण आपल्याकडे येतील त्यांना आपण बेस्ट रेट एकदम करून देऊया.
ओके ओके मित्रांनो, लिमिटेड स्टॉक भी है यहाँ पे, जल्दी आओ.
एकदम लिमिटेड स्टॉक आहे याचा.
खरंच सांगतो, लवकरात लवकर आलात तर लवकरात लवकर तुम्हाला स्टॉक अवेलेबल मिळेल आणि बऱ्याच गोष्टी तुम्हाला पाहता पण येतील.
हा, ते एकदम बेस्ट रेट. हा, हे आता हे हेलिकॉप्टर ड्रोन, दोन तीन नाव आहे त्याला, पण हेलिकॉप्टर बोलतात मोस्टली.
ओके,
तर जे असे ड्रोन सारखं असं वरती गोल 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 फिर चा- याची हाईट पण खूप वरती आहे, हाईट पण खूप जास्त आहे.
वरती जातात, बरोबर. अच्छा,
कंपनी पण राजू खन्ना कंपनीचे. हे आपण देतोय दोनशे रुपयात.
टू हंड्रेड रुपीज. किती पीस असते त्याच्यामध्ये दादा?
याच्यामध्ये पाच पीस असतात आतमध्ये.
Five piece. Okay, ठीक आहे.
हो,
खाली काय राहिले का आपलं?
हे रॉकेट्स आहेत.
ओके, रॉकेट सेगमेंट मध्ये थोडंसं आपण आलोय मित्रांनो.
रॉकेट्समध्ये अजून आपल्याकडे माल येतोय.
ओके
सध्या हा विस्लिंग आणि हा कलरवाला आहे.
ओके
हा विस्लिंगमध्ये हा फोर एटी रुपीजला दहा पीस आहेत. याच्यामध्ये दहा रॉकेट येतील
ओके, बालाजी कंपनीचा आहे.
बालाजी, श्री बालाजीमध्ये.
हा हा,
आणि हा कलर रॉकेट आहे. कलर रॉकेट आपण शंभर रुपयाला देतोय, दहा पीस.
शंभर आणि फोर एटी सध्या अवेलेबल आहे.
हा,
तुम्ही तुम्ही जेव्हा याल तेव्हापर्यंत कदाचित आपल्याकडे अजून एक्स्ट्रा आयटम असतील.
अजून चार आयटम असतील आपल्याकडे. आपला माल आता उतरलेला आहे गोदाममध्ये.
बराच माल यायचा बाकी आहे. पुढे वळूया दादा, इथे पाठीमागे.
हा, हे हे आपल्या लहान मुलांचे आयटम्स आहेत.
हा, हे इकडे इकडे. हा,
हे बिजली आहेत.
ओके,
आता यामध्ये स्पेशल काय आहे तर हे श्रीकृष्णा कंपनीचे आपण आणलेत.
हा,
यामध्ये अजून स्वस्तमध्ये आपण आता लोकांना वाटतं की आम्ही रेट जास्त दिलाय का काय दिलंय, एकदम रिझनेबल रेटमध्येच करतोय, पण क्वालिटी देतोय.
ओके, क्वालिटी इम्पॉर्टंट आहे. फटाका वाजला पाहिजे तर तर त्या फटाक्याला महत्व आहे.
वाजला पाहिजे. हा, लाल फटाके बघूया पहिला.
पुढे वळूया. हा,
जाईंट, डिलक्स, हे साईजेस आहेत याच्यामध्ये, छोटी मोठी आहे.
ओके, छोटी आणि मोठी आहे. ओके ओके
अजून ही एक आहे आपल्याकडे चोरसा करून.
ओके,
हा, हे सर्वचे रेट्स तुम्ही यात बेस्ट रेट्स आहेत, एकदम रेटचा काही इश्यू नाही आहे. नंतर हे थ्री साऊंड, थ्री साऊंड मध्ये क्वालिटी बघा तुम्ही एकदा, समजेल तुम्हाला पॅकेटची क्वालिटी बघा.
जबरदस्त.
आणि हा आपल्याकडे टू साऊंड, हे पण एक क्वाल पेटी पॅक टू साऊंड आहे आपल्याकडे.
पहिल्यांदा मी पेटी पॅक टू साऊंड बघितले ना असे ओपन मध्ये टू टू साऊंड मी बघितले, पण पेटी पॅक टू साऊंडची म्हणजे क्वालिटी जबरदस्त आहे.
हा, कॉल जबरदस्त.
वा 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 वा,
आता एक चिटपुट किटकॅट बोलतो ज्याला आपण, एकदम चीप रेट पन्नास रुपयात आपण देतोय हे पॅकेट.
राईट, बरोबर. याच्यामध्ये किती असतील?
एक एका दहा.
दहा. ओके,
हे पिकॉक, पिकॉक मध्ये असं पाच असे शावर्स होतात.
हम्म, हा, ओके, आणि तो ओके
याला स्टँड आहे इकडे, याच्यामध्ये अटकवायचं हे बाहेर बॉक्स काढून, तो असं शावर सारखं दिसणार ते. याचे पण आपण फोर हंड्रेड रुपीजच आहे, मोठी साईज आहे.
ओके,
आणि ते गोल्ड रश,
हा,
गोल्ड रश मध्ये पा-, असे पावसामधून चक्र्या बाहेर निघतील,
वाव, काहीतरी युनिक आहे.
म्हणजे फाउंटेन पहिला चालू होईल, मग त्यातून चक्री बाहेर निघतील आणि मग ते चक्रे फिरायला लागतील.
ओके मित्रांनो, एक गोष्ट तुम्ही नोटीस केलीत काय, इकडे तुम्हाला ते कसे फुटणार आहेत ना ते सुद्धा सांगतात.
म्हणजे फॅन्सी मध्ये आयटम आहे.
म्हणजे आपण ऍक्च्युली म्हणजे पेटवायची गरज नाही, ते सांगतील की ह्याचं प्रेझेन्स कसं असेल, कसं काय असेल ते.
हा, प्रेझेन्स कसं आहे, हो तुम्हाला ओपनच करून दाखवतो. हे एक फॅन्सी आयटम आहे, खूप याचा डिमांड असतो मार्केटमध्ये तरी.
वा वा वा, स्वस्तिक.
ही स्वास्तिक व्हील आहे, चार टाइम फिरते ही.
ओके,
विस्लिंग करून एकदा थांबली का परत दुसऱ्यांदा, मग तिसऱ्यांदा, मग चौथ्यांदा, बराच ड्युरेशन आहे.
म्हणजे बराच ड्युरेशन असेल त्याचा.
असे ह्याच्यात पाच पीस येतात.
पाच पीस आहे त्याच्यामध्ये.
हो,
वा,
नंतर ही आहे आपल्याकडे मॅजिक व्हिप करून, हजारची माल फेल आहे याच्यासमोर, हजार लडींची माल फेल आहे एवढूशा पॅकेटमध्ये.
एवढूशा पॅकेटमध्ये.
तर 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 करून पूर्ण एक हे पॅकेट आहे.
<laughs> वा, जबरदस्त जबरदस्त.
त्यानंतर आता आपण मालींवरती येऊया.
ओके,
ही आपण हजारची माल आहे, एक हजार लडींची माल दोनशे रुपयाला आपण देतोय.
दोनशे रुपयाला एक हजार लडीची माल.
दोनशे रुपयाला, दोनशे रुपयाला.
ओके, त्याच्यामध्ये क्वालिटीज आहेत मला असं वाटतंय.
ही दोन ही, ही दोन हजार आहे.
अच्छा, ही दोन हजार आहे.
ही टू के टू के आपण देतोय फोर हंड्रेड रुपीजला.
ओके,
आणि मग त्यात आपण क्वालिटीजमध्ये पण ठेवले आहेत, जसे अजून हे आहेत इथे दाखवतो तुम्ही, टेन थाउजंड पण आहे आपल्याकडे.
बापरे,
क्वाल क्वालिटीजमध्ये सर्वांमध्ये डिफरंट आहेत. तीन चार व्हरायटी आपण ठेवलेल्या आहेत, व्हरायटी ठेवलेल्या आहे.
म्हणजे आपल्याकडे दहा हजारामध्ये पण तीन चार व्हरायटीज आहेत, दोन हजारामध्ये पण दोन व्हरायटीज आहेत, एक हजारामध्ये पण व्हरायटीज, व्हरायटी बऱ्याच मिळतील मित्रांनो तुम्हाला.
कोणती व्हरायटी आहे? आता हे स्पेशल आयटम आहे एकदम, क्वचित कोणाकडे असेल, मी आम्ही स्पेशली मागवले आहेत बाहेरून. हे तुम्ही घालून नाही ना, कोणतीही लाईट बघा
ओ, सगळं हार्ट शेप मध्ये दिसतोय मला.
सर्व आठशे. तसं हे स्टारमध्ये पण आहे आणि बटरफ्लायमध्ये पण आहे.
वा,
जर जेव्हा पाऊस चक्री जेव्हा स्काय शॉट फुटतील ना तेव्हा तुम्हाला सर्व आकाशात हे भेटतील, त्याचा डिस्प्ले भेटेल, सर्व आपल्या या शेपमध्ये दिसतील.
ओके. अच्छा, म्हणजे त्यांचे जो स्पार्कल्स असतील ते सगळे आपल्याला लव्ह मध्ये किंवा त्याच्या या शेप मध्ये दिसेल. ओके, वाव, नाईस, युनिक आहे काहीतरी मित्रांनो.
हे एकदम एटी एटी रुपीजला आपण देतोय
लहान पोरांना एक वेगळं विजन द्यायचं असेल ना तर हे करू शकतो आपण. पुढे वळूया दादा आपण.
स्काय शॉट्समध्ये.
सगळ्यात फेवरेट माझा सेगमेंट आहे स्काय शॉट्स, कारण हे मी कधीच घेत नाही, कारण मला घ्यायची इच्छा असते पण महाग असतात. शेट काहीतरी सांगा रिझनेबल प्राइस मस्त पैकी.
महाग महाग.
हा, मला असं वाटतं हे खूप महाग, कारण हे मोठे मोठे आहेत ना.
आज तुम्ही तुम्ही चुकीच्या जागे जात होते आतापर्यंत.
काय म्हणताय?
हे बघा स्काय शॉटची रेंज सिक्स्टी रुपीज,
साठ रुपये, साठ रुपये स्काय शॉट.
साठ रुपये, साठ रुपये. त्यानंतर बारा शॉट तीनशे रुपये.
ओके, आना है तो सिर्फ महालक्ष्मी में, क्योंकि इधर मिल रहा है साठ रुपए में फैंसी आयटम.
साठ बांबू, सिंगल बांबू आहे. तर अजून खूप खूप मोठी रेंज आहे.
ओके,
ही तुम्ही कॅन्डी क्रश बघताय ना, हे नाईन शॉट आहेत.
हा,
याचा जो डिस्प्ले आहे यासमोर कोणताही तुम्ही वीस शॉट, पंचवीस शॉट, पन्नास शॉट आणा, पण हा जो डिस्प्ले तुम्हाला वरती जाऊन डिस्प्ले दिसेल तो कोणच देऊ शकत नाही.
Candy crush, वा, हे नाईन आहेत, नऊ आहेत ना याच्यामध्ये.
Candy crush याच्यात नऊ शॉट आहेत.
ओके, याच्यामध्ये पण मला वाटतं दोन तीन व्हरायटी आहेत.
कॅन्डी क्रश मध्ये व्हरायटी म्हणजे ही पिंटो आहे आणि हा एक अजून ग्रँड स्लॅम आहे.
ओके ओके
वर तीन आयटम्स आहेत त्याच्यात, पण व्हरायटी आहेत तिन्हीमध्ये, डिस्प्ले डिफरंट आहेत तिघांचा.
ओके,
कोणामध्ये क्रॅकलिंग आहे, कोणामध्ये कलर आहे.
हा,
त्यानंतर हे सिक्स्टी शॉर्ट्स आहेत आपल्याकडे, हे वन ट्वेंटी शॉर्ट्स आहेत, वन ट्वेंटी शॉर्ट्स आहेत.
ओके
हे डबल डेकर अजंताचा ब्रँड बोललं का म्हणतात ना, डोले बंद करून तुम्ही घ्या, त्याचा डिस्प्ले एक नंबर आहे.
ओके ओके.
त्यानंतर हे उलटा पुलटा करून आहे. हे इव्हेंट्स वगैरे लग्न वगैरेच्या मागे दिसतात बघा ते, पण seventy five shorts निघतात.
अच्छा, म्हणजे ते आपण I P L shots म्हणतो त्याला, राईट?
I P L पण आहेत आपल्याकडे, I P L हे बघा इथे I P L मध्ये आहेत ना, हे ब- राजू खन्ना I P L आहेत, कोलकाता इथे.
I P okay okay ओके ओके.
हे कुठलं आहे?
बँगलोर, कोलकाता, बँगलोर, हे I P L shorts बोलतो आम्ही याला.
हा, कोलकाता, बँगलोर, हे सगळे शॉर्ट्स I P L shorts म्हणतात त्याला. हे हा इंडियावाला आहे मला वाटतं, हा हा वर्ल्ड आहे काय?
नाही, हा वर्ल्ड आहे. हे बघा, हा रंग वर्ल्ड बोलतो त्याला.
ओके.
ह्याच्यात बघा, ह्याच्यात पण व्हरायटीज आहेत आपल्याकडे. इंडिया, स्पेन, सर्वांच्या डिस्प्लेमध्ये थोडा थोडा फरक असतो बा.
हा, पण फॅन्सी आयटम इथे अवेलेबल आपल्याकडे आहेत, छोट्यापासून मोठ्यापासून सगळे.
हा, पण फॅन्सीमध्ये आपल्याकडे सर्व आयटम आहेत. हे हे बघा, हे डबल बॉल आहे.
डबल बॉल म्हणजे समजलं नाही.
डबल बॉल म्हणजे याच्या आतमध्ये ना दोन दोन डिस्प्ले, म्हणजे आपण वरती आता हे फोडलं ना तर एकदा ब्लास्ट त्याचाच हे होईल, शावर दिसतो.
हा बरोबर बरोबर,
याच्यातून एक ब्लास्टमध्ये वरती जाऊन दोन तुम्हाला डिस्प्ले दिसतील.
म्हणजे एका पाईप मध्ये दोन बॉल आहेत.
हा, दोन बॉल. जसं आता हा एक डिस्प्ले दिसेल आणि हा एक दिसेल, साईड साईडला तुम्हाला दोन डिस्प्ले दिसतील.
ओके. हा, जबरदस्त जबरदस्त.
आणि हे पण एकदम रिझनेबल रेट आपण लावलेले आहेत.
तर मित्रांनो फायनल लास्ट सेगमेंट मध्ये आलो, जिथे आपल्याला सगळे मोठे मोठे फॅन्सी आयटम पाहायला मिळतात. आता रेट्स आपल्या अवेलेबिलिटी सांग आणि काय काय.
सर्व आहेत. हे तर थोडंसंच आपण बाहेर लावलेले आहेत.
ओके
जसे हे टू पीस आहेत, थ्री पीस आहेत, सेव्हन्टी फाय शॉर्ट्स आहेत.
ओके ओके.
डार्क वनिताचा डार्क, वनितामध्ये ह्या पिंक आउट, सोनी पाच इंची फॅन्सी आहे,
हा, पाच इंची फॅन्सी एकच आहे हा.
पाच इंची फॅन्सी. हा एक बांबू आहे. हे साई उचलून बघा तुम्ही, तुम्हाला समजेल.
ओके, बापरे जड आहे. ओ my God,
आणि याचा display पण आहे, तो म्हणजे बघण्यासारखं आहे.
ऑब्व्हियसली एवढा मोठा पाईप आहे तर त्याच्या आतमध्ये बॉल किती मोठा असेल आणि प्रेझेंट.
आणि याचा एकदम रेट पण आपण एकदम प्रॉपर देतोय.
ओके,
हे ग्रँड स्लॅम जसं आपण दाखवलेलंच आहे, ग्रँड स्लॅम एकदा आतमध्ये पण दाखवलं. हे टू फोर्टी शॉर्ट्स, दोनशे दोनशे चाळीस शॉट वरती जाऊन टू फोर्टी टाइम्स ब्लास्ट होणार वरती जाऊन, म्हणजे डिस्प्ले पण दिसणार त्याचा.
अरे बापरे, टू फोर्टी शॉट्स एकदाच. वा, ओके ओके,
हे थर्टी शॉर्ट्स, हे नाईन शॉर्ट्स. अजून खूप सारी व्हरायटी आहे जी आपण आता व्हिडिओत दाखवू नाही शकणार, खूप लेंदी होऊन जाईल व्हिडिओ.
बरोबर बरोबर. मित्रांनो अवेलेबिलिटी खूप आहे, सगळ्या सगळे व्हरायटी व्हरायटीज पण बऱ्याच गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी होलसेल रेटने मिळत आहेत.
व्हरायटीज
आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला जर पाहिजे असतील तर उरणमध्ये फक्त आणि फक्त महालक्ष्मी फायरवर्क्सला तुम्हाला यायचं आहे.
हो.
इथे येण्याचा दादा फक्त फायनली ऍड्रेस सांग, इकडचा ऍड्रेस लोकेशन काय?
पण उरण बोकरविडा, उरण पनवेल रोड, पाण्याच्या टाकीच्या साईडलाच आहे आपलं, मेन रोडलाच आहे.
बरोबर, मेन रोडलाच आहे.
आपल्या मागे जस्ट पाच द्रोणागिरीपासून पाच मिनिटं, जे एन पी टी पासून पाच मिनिटं, एम I D C कॉलनीपासून पाच मिनिटं आणि मेन उरण सिटीपासून पण आपण एक पाच ते दहा मिनिटातच बस आहेत.
ओके, जर आपली व्हिडिओ बघून जर कोण आलं तर स्पेशल डिस्काउंट वगैरे काय असेल?
देऊया हंड्रेड पर्सेंट. आपण तुमचं नाव जो घेईल त्यांना आपण बेस्ट रेट दे देणार.
बघा अजून काय पाहिजे तर मित्रांनो, ही होता हा होता आपला दिवाळीचा पहिला फटाक्यांचा व्लॉग व्हिडिओ, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होती. आपल्याला सगळे रेट्स बऱ्यापैकी दादांनी सांगितलेले आहेत, काही रेट्स नाही सांगितलेत कारण त्याची अवेलेबिलिटी अजून होणार आहे. त्याच्यामध्ये बरेचसे व्हेरिएशन आहेत, बरेचसे वेगवेगळे प्रोडक्ट्स तुम्हाला अजून पाहायला मिळतात. हा व्लॉग, ही व्हिडिओ आपण इथे संपूया. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच छान अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या.
मित्रांनो, फर्स्ट हॅपी कस्टमर, काय नाव तुमचं?
कावेरी.
कुठून आलात?
उरणवरून.
अ, कसं वाटलं?
बरं वाटलं.
आणि रेट वगैरे?
एकदम चांगली आहे.
हा, आणि सर्व्हिस वगैरे कशा गोष्टी?
नाही, कशा एकदम चांगली सर्विस आहे हो.
मस्त. तर thank you तुमचा वेळ दिल्याबद्दल आणि तुम्ही अजून लोकांना रिकमेंड करा की आपल्याकडे ल- महालक्ष्मी फायरवर्क्स मध्ये बऱ्याच चांगल्या गोष्टी मिळतात.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
हा? आणि अ, संपल्या तर परत या, आपल्याकडे खूप आहेत.
ओके, thank you.
हा, thank you, thank you so much वेळ दिल्याबद्दल.